नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी प्रदर्शन गेवराई येथे स्वतः शेतकरी आपल्या धनलक्ष्मी सीड्स प्रायव्हेट लिमिटेड कर्नूल या कंपनीला व्हिजिट दिल्यानंतर स्वतः ते त्यांचा अनुभव आणि कापसाविषयी माहिती सांगणार आहेत. नमस्कार मामा.
नमस्कार.
तुमचं संपूर्ण सांगा नाव.
विठ्ठल तुकाराम काटकर, गाव तळणीवाडी, तालुका गेवराई, जिल्हा बीड. मी ही एक बॅग लावली होती, तर दुसऱ्या बॅगपेक्षा हिला चांगला होता.
बरं, इतर कापसापेक्षा हिच्यात मेन खासियत काय आहे?
याच्याला सोपी आहे आणि दोड्या बी जाड आहेत, म्हणजे मोठा त्याचा.
अजून?
याच्याला सोपी आहे. उत्पन्न पण जास्त होतं हिचं.
बरं, हिला उत्पन्न किती झालं तुम्हाला?
हिला उत्पन्न आपल्याला 1.5 एकरमध्ये 19 क्विंटल कापूस.
1.5 एकर पाकेटला?
19 क्विंटल.
19, 1.5 एकर म्हणजे दोन पिशाला तुम्हाला 19 क्विंटल ॲव्हरेज दिला.
त्याच्यामध्ये ही होती, ही साऱ्यात भारी होती.
सगळ्यात भारी. इतर वाहन तुम्ही लावले त्याच्यापेक्षा हे वाहन कसं?
त्याच्यापेक्षा हे वाण साऱ्यात एकदम नंबर एक वाण.
हां, तर शेतकऱ्यासाठी 2026 या वर्षासाठी तुम्ही काय शेतकऱ्यासाठी संदेश देता?
राघव पिशा अवश्य लावा.
अवश्य. आणि तुमचा मोबाईल नंबर एकदा सांगा ना शेतकऱ्यांना.
9822 628441.
शेतकरी बांधवांनो, धनलक्ष्मी सीड्स प्रायव्हेट लिमिटेड कर्नूल या कंपनीचा राघव 459 2026 या वर्षी आवर्जून नक्की तुम्ही नक्की हा कापूस कराच, ज्या शेतकऱ्यांनी लावला नाही त्यांनी, आणि जवळच्या कोणी शेतकऱ्यांनी लावला असेल तर आवर्जून धनलक्ष्मीचा राघव 459 ह्या कापसाविषयी माहिती विचारा. धन्यवाद सर.